नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नो एंट्री आणि गोलमाल रिटर्न्स फेम अभिनेत्री सेलिना जेटली सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. तिने सोशल मीडियावर एक अत्यंत भावूक पोस्ट शेअर करत आपल्या 15 वर्षाच्या सुखी वाटणाऱ्या संसारामागचे धक्कादायक वास्तव समोर आणले आहे. सेलिनाने उघड केले आहे की ज्या दिवशी त्यांच्या लग्नाचा 15वा वाढदिवस होता, त्याच दिवशी तिच्या पतीने तिला आश्चर्याचा धक्का देण्याच्या बहाण्याने एका स्थानिक पोस्ट ऑफिसमध्ये नेले. तिथे तिला भेटवस्तूऐवजी घटस्फोटाची नोटीस हातात देण्यात आली. तिने सांगितले की सप्टेंबरच्या सुरुवातीलाच मला ही नोटीस मिळाली आणि माझा संसार उद्ध्वस्त झाला. सेलिनाने तिचा ऑस्ट्रियन पती पीटर हाग याच्यावर घरगुती हिंसाचार, मानसिक आणि शारीरिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. तिने सांगितले आहे की ती अनेक वर्षांपासून हे सर्व सहन करत होती, केवळ आपल्या मुलांसाठी आणि संसारासाठी. तिने गप्प राहणे पसंत केले होते. तिने मुंबईच्या अंधेरी न्यायालयामध्ये 50 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी करणारी याचिका दाखल केली आहे. तिच्या म्हणण्यानुसार पीटरने तिला कामापासून रोखले आणि तिला आर्थिकदृष्ट्या परावलंबी बनवले. घटस्फोटाच्या या प्रक्रियेत सेलिनाला सर्वात जास्त दुःख तिच्या 3 मुलांपासून दूर राहावे लागत असल्यामुळे होत आहे. तिने असा दावा केला आहे की ऑस्ट्रियन कोर्टाचे आदेश असूनही तिला तिच्या मुलांशी संवाद साधू दिला जात नाहीये. मुलांचे ब्रेन वॉशिंग केले जात असून त्यांना आईच्या विरोधात भडकवले जात असल्याचा आरोपही तिने यावेळी केला आहे. तिच्या या खुलासानंतर तिच्या चाहत्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.